उद्यापासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घरी झालेल्या बैठकीला राष्ट्रवादीच्या नेत्यांनी अनुपस्थिती लाभली. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि दिवंगत माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या कार्यगौरव ठरावावरून ही फूट पडली आहे. आधी शरद पवार यांचा कार्यगौरव ठराव मांडायचा की इंदिरा गांधी यांचा, यावरून हा वाद झाला. इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान होत्या, त्यामुळे त्यांच्या कार्यगौरवाचा ठराव आधी घ्यावा यासाठी काँग्रेसने सभापतींना पत्र लिहिलेलं आहे. तर हे पत्र मागे घेण्यासाठी राष्ट्रवादीचा दबाव आहे.
सरकार विरोधात आणि सरकारच्या एकूण जो काही शेतकरी विरोधात सरकारच्या भूमिकेच्या संदर्भात आमच्या दोघांची भूमिका एकच आहे आणि सभागृहामध्ये आमची भूमिका एकच राहणार आहे. मला वाटतं की एक वेगळी पत्रकार परिषद कोणी त्यांनी घेतली का आम्ही घेतली म्हणून आमच्यात काही आमचा विरोधी पक्ष दुभांगलेला आहे असं काही मानण्याचं कारण नाही.
परंतु या अधिवेशनामध्ये काँग्रेस पक्षाकडून कामकाज कशा पद्धतीने करावं या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची बैठक होऊन त्या संदर्भातला निर्णय परस्पर ज्यावेळेला विधानसभा अध्यक्ष किंवा विधान परिषदेच्या सभापतींकडे कळवण्यात आला त्यावेळेला असं आम्हाला जाणवलं की आता काँग्रेसला कदाचित एकत्रितपणाने काम करण्याची आवश्यकता आहे की नाही. आणि म्हणूनच या राज्यात या सरकारच्या विरोधामध्ये विशेष करून शेतकरी शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये जी उदासीनता या सरकारच्या माध्यमातून दाखवली गेली, कर्जमाफी जाहीर झाल्यापासून प्रत्यक्षात एक पैसाही शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात त्या ठिकाणी जमा झाला नाही, या संदर्भामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली भूमिका त्या ठिकाणी बजावली. परंतु या अधिवेशनाच्या कामकाजाच्या संदर्भात स्वतंत्रपणाची भूमिका घेण्याचं काँग्रेसने ठरवल्यामुळे आम्ही स्वतंत्रपणाने पत्रकार परिषद घेऊन आम्हाला जे काय कामकाजामध्ये सरकारच्या विरोधामध्ये जी काय भूमिका घ्यायची आहे ते करण्याचं जसं त्यांनी बैठक घेतली तसं आमच्याही पक्षातल्या काही प्रमुख सहकाऱ्यांची जो आम्ही चर्चा केली त्याला अनुसरून आम्ही हा स्वतंत्रपणाने या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत.